नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळा पहाड. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला वेळोवेळी विविध प्रथितयश लेखकांच्या कथा सादर केलेल्या आहेत. आपल्याला नम्र विनंती आहे की आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर श्रोते हो, मी आता सादर करत आहे सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा काळा पहाड. या कथेचा भाग पहिला. माझ्या प्रिय मित्रांनो, उच्च स्वरात उच्चारलेले ते स्पष्ट शब्द ऐकताच दिवाणखान्यात एकदम शांतता पसरली. वाद्यवादन थांबले आणि सर्व मंडळी आश्चर्याने माना वळवून दाराजवळ उभ्या असलेल्या व्यक्तीकडे पाहू लागले. माझ्या प्रिय मित्रांनो, सर जमनादासांनी पुन्हा बोलायला सुरुवात केली. त्यांचा चेहरा अत्यंत गंभीर दिसत होता. तुम्ही सर्व अगदी आनंदात तल्लीन असताना तुमचा विरस करण्याचे माझ्या जीवावरती येत आहे. सरसाहेबांनी आपला गळा साफ केला आणि पुढे म्हणाले, मित्रांनो, माझ्या बायकोच्या गळ्यातील हिऱ्याचा हार नाहीसा झालाय. हे ऐकताच कित्येक यांच्या तोंडून आश्चर्योद्गार निघाले. प्रत्यक्ष यजमानांच्या पत्नीच्या गळ्यातील हिऱ्याचा हार नाहीसा झालेला पाहून पाहुण्यांपैकी बऱ्याच जणांना धक्का बसला. इथे जमलेली प्रत्येक स्त्री पुरुष प्रतिष्ठित असून माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत. कोणीतरी खास चेष्टेने तो हार लपवला असणार, पण माझ्या पत्नीचा स्वभाव जरा वेगळा असल्यामुळे ज्या कोणी तो हार लपवण्याची गंमत केली असेल त्याने तो कृपा करून परत करावा. सर जमनादास सर्वांकडे पाहत हसत जागच्या जागी उभे राहिले. पाहुण्यांची चुळबुळ सुरू झाली. कोणाच्याही तोंडावाटे शब्द निघाला नाही किंवा आपल्या जागेवरून कोणी हलले नाही. एक मिनिट थांबल्यानंतर सरसाहेबांच्या तोंडावरचे हास्य नाहीसे झाले. ते गंभीर स्वरात म्हणाले, मला वाटतं मला जे काही सांगायचं होतं ते जरा भांबावल्यामुळे मला नेटक्या शब्दात मांडता आले नाही व यामुळे चेष्टा करणाऱ्याला आपले हसू येईल या भीतीने पुढे येण्यास धीर होत नाही. मित्रांनो, तुम्हापैकी कोणावरही मी काही आरोप करत नाही. असली चेष्टा आपण नेहमीच एकमेकांची करत असतो, पण मी प्रथम काहीतरी बोलून तुम्हाला सर्वांना गोंधळात पाडले याबद्दल मला क्षमा करा. मी आता या दिवाणखान्यातील सर्व दिवे मालवून टाकणार आहे. याच ठिकाणी उभा राहणार आहे. ज्या माझ्या मित्रानं किंवा मैत्रिणीनं तो हार लपवला असेल त्यानं तो माझ्या हातात आणून द्यावा. अंधारामुळे कोणाजवळ हार होता ते इतरांना काय, पण मला समजणार नाही व ते समजण्याची काही जरूरही नाही.
दोन मिनिटं इथले दिवे मालवण्यात येतील. सर साहेबांनी पाठीमागे उभ्या असलेल्या आपल्या दोघा नोकरांकडे सहेतुक दृष्टीने पाहिले. एक जण दाराजवळ जाऊन ते अडून उभा राहिला. दुसऱ्यानं स्विच वर करून दिवे मालवले. दिवाणखान्यात काळोख पसरला. दोन मिनिटांनी पुन्हा सर्व दिवाणखाना प्रकाशित झाला. सर साहेब जागच्या जागी उभे होते. त्यांच्या हातात काहीच नव्हते. त्यांचा चेहरा पूर्वीपेक्षा गंभीर दिसत होता. मला फार वाईट वाटते, ते दुःखद स्वरात म्हणाले. पण आता पोलिसांना कळवल्याशिवाय गत्यंतर नाही. पोलीस येईपर्यंत सर्वांनी आपल्या जागेवर बसून राहावे अशी माझी विनंती आहे. ते हळूहळू पावलं टाकत दाराजवळ गेले. नोकरांना काहीतरी सांगितलं आणि ते खाली मान घालून बाहेर पडले. ते गेल्यानंतर नोकरांनी आतून दार बंद करून घेतले आणि दाराजवळ उभे राहून ते पहारा करू लागले. रंगाचा बेरंग झाला होता. सर्व पाहुणे एकमेकांकडे खिन्न दृष्टीने पाहत बसले होते. ते सर्व खरोखरच प्रतिष्ठित लोक होते. कोणी बडे सरकारी अधिकारी होते तर कोणी लक्षाधीश सावकार होते. संध्याकाळपासून त्यांनी आपला वेळ अगदी मजेत घालवला होता. सर जमनादास यांनी दिलेल्या राजेशाही मेजवानीनंतर मेनकेचे नृत्य व गायन झाल्यानंतर ते आपल्या घरी जाणार होते. पण मध्येच ही भानगड निर्माण झाली. एकाएकी एका लावण्य सुंदरीने किंकाळी फोडली. माझा माझा मोत्याचा कंठा कुठे गेला? ती घाबरून म्हणाली. तुझ्या कानातील हिऱ्याची कर्णफुले कुठे गेली? दुसऱ्या एका तरुणानं आपल्या पत्नीला विचारले. ही नुसती सुरुवात होती. त्यानंतर निरनिराळ्या भागातून ओरड झाली. बारा स्त्रियांचे अलंकार नाहीसे झाले होते. वरच्या मजल्यावरील एका खोलीत हातपाय बांधलेले सर जमनादास बंद दारावर बांधलेले पाय झाडून आपल्या नोकराचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या शेजारी त्यांची पत्नी बेशुद्ध होऊन पडली होती. बाहेर स्वतःशीच हसत ऐटबाज कपडे घातलेला काळापहाड झटपट पावलं टाकत सरसाहेबांच्या बंगल्यापासून अधिकाधिक दूर जात होता. सर जमनादासांसारख्या एका सरकारी मंत्र्याला आपण बेमालूमपणे फसवल्याचा आनंद तो मानत चालला होता. आणखीन एक तासानं सुप्रिटेंडंट विश्वासराव बाबासाहेबांच्या निवासस्थानी आले. हे काम त्या काळा पहाडचेच असले पाहिजे, ते सर साहेबांची हकीकत ऐकल्यावर म्हणाले. तुम्हाला तो बदमाश माहिती आहे ना? मला वाटतं थोड्या अवकाशात तुम्ही त्याला पकडू शकाल, जमनादास आनंदाने म्हणाले. नाही सर साहेब, मी तुम्हाला तसे आश्वासन देऊ शकत नाही, विश्वासराव म्हणाले. का? विश्वासरावानं त्यांना काळा पहाडबद्दल माहिती सांगितली. काळा रेशमी अंगरखा, काळी टोपी, काळे तोंडावरचे आच्छादन व पहाडाप्रमाणे धीरगंभीर धारिष्टवान असा काळा पहाड नाव धारण करणाऱ्या व्यक्तीची त्यानं नव्यानेच सरसाहेबांना ओळख करून दिली. काळा पहाड कोणीही मदतनीस बरोबर न घेता चोऱ्या करत असे आणि तो इतका सावधगिरीने काम करत असे की अद्याप तो एकदाही पोलिसांच्या हाती सापडला नव्हता. बेमालूम वेषांतर करण्यात काळा पहाडचा हातखंडा होता.
विश्वासरावांच्या तोंडून काळा पहाडची प्रशंसा ऐकून आगीत तेल ओतल्याप्रमाणे सरसाहेब भडकले. सुप्रिटेंडंट साहेब, तुम्ही या मूर्खपणाच्या गोष्टी सांगत आहात, ते रागाने म्हणाले. सीआयडी खात्याला काळा पहाड नावाचा बदमाश माहिती आहे. त्याला पकडता येत नाही तुम्ही प्रत्यक्ष मला सांगताय? तुम्हाला सर्वांना पेन्शनीत काढलं पाहिजे. माझ्या बंगल्यात शिरून त्यानं माझ्या पाहुण्यांपैकी बारा जणांना लुबाडलं, माझ्या बायकोला बेशुद्ध पाडलं, प्रत्यक्ष माझे हातपाय बांधले आणि तुम्ही म्हणता त्याला पकडता येईल की नाही याची काही शाश्वती नाही. तर साहेब, मी तुम्हाला खरं काय ते सांगितलं, विश्वासराव म्हणाले. आम्ही अर्थातच त्याला पकडण्याची शिकस्त करू, पण काळा पहाडला कसे पकडायचे हे त्यांनाच काय, पण त्यांच्या खात्यातील एकाही माणसाला ठाऊक नव्हते. सीआयडी खात्यानं तपासाचं काम हाती घेतलं होतं. सर साहेबांनी अनेक फेऱ्या मारून सर्व बड्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. त्या सर्व अधिकाऱ्यांनी त्यांच्याबद्दल सहानुभूती प्रकट केली, पण काळा पहाड पकडला जाईल असं एकाच्याही तोंडून त्यांना ऐकायला मिळालं नाही. सर साहेब अतिशय संतापले. एका भुरट्या चोराला पोलीस पकडू शकत नाही याचा अर्थ त्यांना समजेना. शेवटी आपणच काळा पहाडला पकडण्याचा प्रयत्न करायचा असं ठरवून त्यांनी खाजगी डिटेक्टिव्ह भवानराव वाघमारे यांची भेट घेतली. भवानराव म्हणजे एक वल्ली होती. काही दिवस बदमाशीगिरी केल्यानंतर तो पोलिसांना बदमाशांबद्दलच्या बातम्या पुरवत असे. नंतर बऱ्याच खोट्या नाट्या उलाढाली केल्यानंतर त्यानं काही पैसा जमवला व खाजगी डिटेक्टिव्हचा स्वतंत्र धंदा करायला सुरुवात केली. भगवानराव लुच्चा होता. आपलं काम साधताना सत्यासत्याकडे त्याचं लक्ष नसायचं आणि म्हणूनच चांगले लोक सहसा त्याच्या वाऱ्याला उभे राहत नसत. पण त्यानं बरीच रहस्य यशस्वीरित्या सोडवल्याने त्याच्या नावाचा गवगवा झाला होता. चोराच्या खुणा चोरच जाणे या म्हणीप्रमाणे भगवानरावालाच काळा पहाडला पकडण्याची कामगिरी देण्याचं सर जमनादासांनी ठरवलं. सरसाहेबांच्या घरी झालेल्या प्रकारांची भगवानरावला माहिती होतीच. वर्तमानपत्रात या गोष्टीचा बराच गवगवा झाला होता. भगवानराव मिशांवर पीळ देत म्हणाला, साहेब, काळा पहाडला पोलीस वाघ समजतात. त्याला पकडायला भगवानराव वाघमारेच पाहिजे. तुम्ही काही फिकीर करू नका. आठ दिवसात मी तुम्हाला चमत्कार दाखवतो. सर साहेब धूर्त होते. बडाईखोरांचा ते तिरस्कार करत. आपण दिलेली कामगिरी यशस्वी केल्यास आपण भरपूर बक्षीस देण्यास तयार आहोत असं त्यांनी भगवानरावांना सांगितलं. ती कामगिरी अंगावर घेतल्यानंतर भगवानराव काळा पहाडला पकडण्याच्या दृष्टीने कामाला लागला. दोन दिवस त्याने शहरातल्या बदमाशात घालवले, पण त्यांच्याकडून त्याला काही माहिती मिळाली नाही. काळा पहाडची त्यांना काही माहिती तरी नसावी किंवा काळा पहाडची त्यांना जबरदस्त भीती वाटत असावी असं त्याचं मत बनलं. तिसरा दिवस चोरीचा माल विकत घेणाऱ्या व्यापाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात भगवानरावाने घालवला, पण त्यापैकी एकाने काळा पहाडशी व्यवहार केला नव्हता.
चौथ्या दिवशी उत्साह बराच ओसरल्यामुळे भगवानरावानं आपल्या घरीच बसून काळापहाडबद्दल विचार करायला सुरुवात केली. पाचव्या आणि सहाव्या दिवशी तो काय करत होता हे त्यानं कोणालाच काही कळवलं नाही. सातव्या दिवशी ठरवल्याप्रमाणे तो रिपोर्ट देण्याकरता सरसाहेबांना भेटला. त्याची हकीकत ऐकताच सी I D खात्याप्रमाणेच भगवानरावांनाही अद्यापही काही केलं नाही हे त्यांनी लागलीच ओळखलं आणि त्याची मोजक्या शब्दात कानउघडणी करून त्यांनी त्याला वाटेला लावलं. भवानराव मनातल्या मनात अतिशय खजील होऊन तिथून निघाला. भवानराव त्या दिवशी स्वतःला दुर्दैवी समजत होता, पण त्याच दिवशी दैव त्याला चांगला हात देणार होतं याची त्याला काही कल्पना नव्हती. संध्याकाळची वेळ होती. भवानराव फिरत हँगिंग गार्डनकडे गेला व तेथल्या एका बाकावर बसून तो काळापहाडाबद्दल विचार करण्यात मग्न झाला. बराच वेळ तिथे फुकट घालवल्यानंतर त्यानं घरी जायचं ठरवलं. तोच दोन अत्यंत सुस्वरूप तरुणी तेथील जवळ बाकावर बसल्या. अगदी जवळ कोणी बसलं आहे अशी त्या दोघींना कल्पना नव्हती. त्या इतक्या जवळ बसलेल्या पाहताच भवानराव सारख्या आंबट शौकीन माणसाला आपल्या जागेवरून उठावे असे वाटेना. तो तेथेच बसून त्यांचे चेहरे निहाळू लागला. त्या दोघीही सुंदर होत्या, पण त्यापैकी एक आनंदात तर दुसरी चिंताक्रांत झालेली दिसत होती. वासंती, तुला माझ्याकडे परवा यायला पाहिजे, आनंदी तरुणी म्हणाली. त्या दिवशी माझ्या वाढदिवसानिमित्त रात्री गायनवादनाचा समारंभ आहे, येशील ना? पुष्पा, मला यावंसं फार वाटतंय, पण मला येता येईल असं वाटत नाही. का? अगं, त्याला तसंच कारण आहे. माझे काका कसे तुला माहीतच आहे. त्यांनी दोन महिन्यापूर्वी माझ्या एकोणीसाव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याजवळ असलेल्या माझ्या आईच्या दागिन्यातून एक मोत्याचा कंठा आणि दोन हिऱ्याच्या बांगड्या मला दिल्या. त्या घालूनच मी त्या दिवशी सर जमनादासांच्या घरी पार्टीला गेले होते. आह, काळापहाडने तुझेही दागिने लांबवले की काय? पुष्पानं आश्चर्याने विचारलं. हो ग, कंठाच काय, पण माझ्या हातातील बांगड्याही त्यानं कधी काढून घेतल्या हे मला कळलं नाही. मी अद्याप काकांना ही गोष्ट सांगितली नाही व त्या रात्रीपासून मला झोप येत नाही. काकांना जर ते समजलं तर ते माझा जीवच घेतील. तुझ्या वाढदिवसाचं आमंत्रण आमच्याकडे येणारच. तुझे बाबा काकांना बोलवल्याशिवाय राहणार नाहीत आणि माझ्या अंगावर दागिने दिसले नाहीत की तर चौकशी करायला लागतील. म्हणूनच पुष्पा, मला येता येणार नाही. त्यानंतर बराच वेळ वासंती आपल्या मैत्रिणीच्या खांद्यावर डोकं ठेवून अश्रू गाळत होते. काही वेळानं त्या दोघी मैत्रिणी घरी जायला निघाल्या. भवानरावानं वासंतीचा पाठलाग करून तिचं राहण्याचं ठिकाण बघितलं आणि शेजाऱ्यांकडे चौकशी करून तिच्या काकाचं नाव व इतर माहिती मिळवली. दैवानं अचानक हात दिल्यामुळे तो अतिशय खुश झाला होता. दोन दिवस त्यानं काळा पहाडच्या पूर्वीच्या गुन्ह्यांबद्दल माहिती मिळवण्यात खर्च केले होते. चोऱ्या करणारा काळापहाड अत्यंत सभ्य पुरुष असून गोरगरिबांना तो त्रास देत नाही अशी त्याची खात्री होती. तो अत्यंत दयाळू असून धनवानाखेरीज कोणाच्याही वाटेला जात नसे. वासंतीची हकीकत जर काळापहाडला समजली तर तो खात्रीने तिचे दागिने परत करायला येईल याची भवानरावला खात्री होती.
भवानरावनं वासंतीचा पत्ता मिळवल्यानंतर भूपतीची भेट घेतली. भूपती वार्ताहर होता व दैनिक प्रतापमध्ये तो काम करत असे. बातम्या मिळवण्यासाठी भूपती कोणतीही बरी वाईट गोष्ट करायला कचरत नसे. भवानरावाच्या व त्याच्या स्वभावात बरेचसे साम्य होते आणि म्हणूनच त्या दोघांचे चांगले पटत असे. भवानरावानं भूपतीला एका चांगल्या हॉटेलात नेऊन बडा खाना दिला व नंतर त्याला वासंतीची हकीकत सांगितली. एक सनसनाटीची बातमी दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध करता येणार या विचारानं भूपतीला आनंद झाला. तो सरळ हॉटेलातून बाहेर पडला आणि प्रतापच्या कचेरीकडे निघून गेला.